इंदोर हैदराबाद हा महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून जातो. या महामार्गाच्या कामासाठी शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. प्रशासनाने योग्य तो मोबदला न दिल्याने आणि पोलीस बंदोबस्तात रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे आज शेतकरी आणि मुक्ताईनगरचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील हे जलसमाधी आंदोलन छेडत आहेत. यावेळी शेकडो शेतकऱ्यांसह आमदार चंद्रकांत पाटील हे जलसमाधीसाठी आक्रमक झाले. त्यामुळे पोलिसांची एकच धावपळ उडाली. मुक्ताईनगर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी या महामार्गाच्या कामात जात आहेत. शेतकऱ्यांना योग्य मोबदला न देता प्रशासनाने रस्त्याचे काम सुरू केले. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलने छेडली, परंतु त्याचा उपयोग न झाल्याने आज मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो शेतकऱ्यांसह जलसमाधी आंदोलन करण्यात येत होते. यावेळी पोलीस प्रशासनाने वेळीच धावपळ करून हे जलसमाधी आंदोलन रोखले. मात्र या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या तब्येती देखील बिघडल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
आम्ही गिरीश भाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा, बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. व संविधानाचं कलम तीनशे ए यामध्ये लिवले, त्या संविधानाचं तीनशे ए कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार, त्या कलममध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत प तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही. त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका, त्याचा त्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही, पैसे घेतलेले नाही, ताबा पावती दिलेली नाही, तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही, मोज मोजमाप बी केलेलं नाही, हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय? चौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय. आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे जे आम्ही मागतो ते देऊ नका. तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा दोन हजार तेरा त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे, आम्ही मागतो ते देऊ नका.
जे
आता अधिवेशनमध्ये तुमची मीटिंग झालेली आहे, बावनकुळे असतील, गिरीश महाजन असतील, यांच्यासोबत तुमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काय तोडगा निघाला तो?
आमच्या गिरीश महाजनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी विधान भवनात मीटिंग घेतली. बावनकुळे साहेब होते, गिरीश महाजन साहेब होते आणि व्हीसीवर कलेक्टर साहेब होते. कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की हा आमची चुकी झालेली आहे. मग बावनकुळे साहेबांनी सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्ही अहवाल बनवा व ॲटॉर्नी जनरल महाराष्ट्राचे त्यांच्यासमोर शेतकरी तुम्ही व ॲटॉर्नी जनरल असे बनवून कायद्यामध्ये काय तरतूद आहे ते पहा. सात दिवसात ते आम्हाला अहवाल करा, तोपर्यंत बाकीचं काम बंद करा, पुलाचं काम चालू राहू द्या,
या या मीट मीटिंग सुरू या मीटिंग सुरू असताना नितीन गडकरी यांचा फोन आला होता असं तर
असं शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे. पी डी सवा शिवाजी म्हणणं आहे की तुमची मीटिंग सात वाजेला संपली व नऊ वाजेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरीचा फोन आला व त्यांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मारून टाका, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांचे त्यांचे शेती उद्ध्वस्त करा.
हां.
केंद्रीय मंत्री जर असं म्हणत असेल तर मग हे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे?
आता थोड्या बातम्यांचं. भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे?
जलसमाधी आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली कारण मधल्या काळामध्ये चार महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून ऊन वारा पावसामध्ये इथे ठिय्या करून बसलेला आहे. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. सातशे त्रेपन्न एला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल किंवा पंचेचाळीस रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही जाया गेला कोणाकडे पाहिजे? सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे. मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. विधानसभेचं अधिवेशन झालं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला, लोक आज मरासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर पोटाची भाकर जाते आहे तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे. लोक जलसमाधी आंदोलन करताय. इथे पाहिलं तर पाणी पन्नास फूट खोल आहे. अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमचा कुठेतरी वाद होतो आहे. आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे, पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे. काही लोक म्हणताय की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे, एक शेतकरी घ्यायला तयार नाही, एक सोडला तर शंभर टक्के शेतकरी इथे आहे. कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभ्या बागा कापून टाकल्या. पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा. आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केळीच्या उभा बागा ज्या यांना आलेले घडं आहे ते कापून टाकले. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का? त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मग असं करणारं कोण असेल? हे प्रशासन करताय की सरकार करताय? जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे. ते कोण असेल, सरकार असेल, प्रशासन, मला माहीत नाही, पण अशा पद्धती होत असेल तर आम्ही शंभर टक्के चूप बसणार नाही. जीव गेला तर बेहतर, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही, हे खरं आहे.
भाऊ, गे.
भाऊ
स्वतः शेतकरी म्हणजे तुम्ही सत्ताधारी स- आमदार आहात, तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ येते आहे.
मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. अन्याय जिथे होईल तिथे उठून उभं राहण्याची, पेटून उभं उठून उभं राहण्याची आमची मानसिकता आहे. सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणारे काही गैर नाही. आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाढा आहे. लोकांना दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं?
अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये. आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर चाळीस टक्क्यांनी तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं?
चार रुपये हातात.
मग अशा रुपये अशाने जर जमीन सरकारची एखादी विकली विक्री असेल या भावात तर आम्ही घ्यायला तयार आहे. सरकार त्याची जमीन तरी देणार आहे का या भावात? पण सरकारने जमीन द्यायची नाही, आमची जमीन हिसकावून घ्यायची आणि त्याला पोलीस बळ लावायचं, जबरदस्तीने काम चालू करायचं, हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे.
किती
आणि
किती शेतकऱ्यांचा विषय?
किती शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किती एकर?
हा किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये त्या शेतीवर त्याचा, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला ती शेती जाताना त्याचं जसं पोटचं पो बाळाचा तो काळजी घेतो तशी शेतीची घेतो, तुम्हाला सांगण्याची नव्याने गरज नाही. पण अशा पद्धती होत असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. आणि मी आंदोलन मी सरकारमध्ये असेल किंवा नसेल, मी एक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी इथे या पद्धतीने आंदोलन करणार आहे आणि ते कायम करणार जोपर्यंत या लोकांना योग्य मोबदला मिळणार नाही तोपर्यंत.
अनेक शेतकऱ्यांच्या
भाऊ भाऊ या या
चंदूभाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. तुमच्याही जमिनी का या ठिकाणी जमीन?
हा, माझी पण जमीन आहे, माझी पण जमीन आहे, माझी ह्या रोडलाच जमीन आहे माझी, पण माझी जमीन खूप कमी आहे, दोन अडीच एकर जमीन आहे माझी जमीन, दोन अडीच एकर. माझ्या बाजूला ज्याची जमीन आहे ते बहादूर राजपूत दीडच एकर जमीन आहे. आणि पूर्ण कुटुंब, तुम्ही आता जाताना व्हिडिओ घ्या, पूर्ण कुटुंब तिथे कसतं. त्याच्या बाजूला आमच्या जमिनीचा फरक नाही ना हो, आमच्या जमिनी वगळून तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, ते बी मी तयार आहे द्यायला. पण ज्या लोकांनी इथे त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं अशा लोकांच्या केळी बागा आहे, दोघीकडे एरिगेशन आहे, एरिगेशनची मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची केळी निर्माण होते, अशा ठिकाणी तुम्ही केळी उपटून टाकताय, हा किती बेकारपणा आहे.
अनेक शेतकऱ्यांच्या प्रकृती देखील खालावल्या आहे भाऊ या ठिकाणी.
आत्मदहन झालंय काही आत्मदहनाचा प्रयत्न,
तो तो आमचे बंटी सेठ जे आहे त्यांना अटॅक आला, ते आता त्यांना रवाना केला आम्ही, अनेकांना तशात झालेले आहे, तर त्याला कोण काय करणार आहे?
आत्मदहनाचे अनेक शेतकऱ्यांनी प्रयत्न केले.
भाऊ
हा प्रयत्न केला, आत्मदहनाचा प्रयत्न केला, पोलीस हाणून पाडण्याचा प्रयत्न केला, शेवटी पोलीस बळ आहे ना, पोलीस पाठीशी असल्यावर कोणी काय पण करू शकतं.
भाऊ या या अधिवे अधिवेशन सुरू होण्याच्या पहिले गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, विधानसभेमध्ये व मुख्यमंत्रीसोबत तुमची मिटिंग लावून हे तोडगा काढू असं गिरीश महाजन यांनी
हो, या
असं असं त्यांना जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी मिटिंग घेतली, त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर होते, पण बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, ती बैठक आपण बघितली असेल, बैठक अतिशय पॉझिटिव्ह झाली.
सांगितलं होतं, परंतु.
बावनकुळे साहेबांनी, गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये तोडगा काढला. पण पी डी जे P D project director P D Pawar हे मला असं वाटतं तुगलकी अधिकारी येतो, त्याला असं वाटतं की मला एका दिवसात सगळं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्याने नॅशनल हायवेने असं ठरवलं आहे की आता आम्ही जमीन ताब्यात घेणार, पण याला इथे कोण मालक राहिलेला नाही. पण मालक आमचं सरकार आहे, महायुती सरकार आहे, आम्ही त्यांच्याकडे निश्चितच विनंती करू, दाद मागू आणि त्याच्या माध्यमातून निश्चित हा विषय जसा सोडवला ते तसा होईल, त्याच्यात काही शंका नाही.
हो.
काय आता मागणी काय तुमची आता या सगळ्या?
मागणी, रस्त्याचं काम बंद करा आणि योग्य पद्धती मोबदला द्या, मग आम्ही त्या मोबदल्यावर आम्ही जमीन द्यायला तयार आहे.
भाऊ, पहिल्या आंदोलनामध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे देखील सहभागी होते, मात्र आता खडसेंनी आपली भूमिका बदलून न्यायालयात जाण्याची
खडसेंची भूमिका एक वेळा थोडी बदलली आहे, हजार वेळा बदललेली भूमिका आहे. तो बदललेल्या भूमिकेचा माणूस आहे, त्याचं काय विषय आहे? हा केडीचा व्हिडिओ जर बघितला तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. बघायचं आहे का तुम्हाला?
बंटी भाऊ, बंटी भाऊ, एक मिनिट, बंटी भाऊ का?
हा एक केडीचा व्हिडिओ दाखवा जरा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.